आणि चांगला रस्ता आहे, फोर व्हीलर वगैरे पण जाऊ शकते. आणि टाक थोडंसं झाडांना. जाऊया आता, थोड्या वेळातच पोहोचू आपण आता गडावरती.
बसा.
हा थोडासा रेस्ट करू ना त्याच्यात.
छान सुंदर दृश्य दिसतंय इथून.
पण आम्ही जे डोळ्यांनी बघितलं ना, एक नंबर.
ते हा.
छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन सुद्धा आपल्याला झालं बघा इथं. बघा शीतलला पण आणली अजिंक्यतारा किल्ल्यावरती. आईनं तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये फक्त एकच किल्ला बघितला आहे. इकडे काहीतरी आवाज येतोय बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मराठेशाहीची चौथी राजधानी आणि सातारा शहराची शान असलेल्या अजिंक्यतारा किल्ल्यावर. आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण अजिंक्यतारा किल्ल्याचा इतिहास जाणून घेणार आहोत आणि संपूर्ण किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. यासाठी हा ब्लॉग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आजचा ब्लॉग व्हिडिओ सुरू करूया. अजिंक्यतारा किल्ल्यावर आज आम्ही पायी चालत जाणार आहोत. त्यासाठी आम्ही पोवई नाक्यावरून शाहू चौकाजवळ पोहोचलो.
मित्रांनो हे बघा, आपण आता शाहू चौकाजवळ उभे. जो समोर रोड गेलेला आहे तो जातो सातारा राजवाड्याकडे, आणि हा जो रोड आला आहे तो आपल्या पोवई नाक्यावरून आलेला आहे. हा पोवई नाक्यावरून रोड आलेला आहे ना, तो इथं भेटतो आणि इथं जातो राजवाड्याला, आणि समोर जातो तिकडे सज्जनगड वगैरे त्या साईडला. आणि या साईडला बघा, इथंच लेफ्टला वरती सरळ एक रोड गेलेला आहे, तो जातो चार भिंतीच्या साईडला. जर तुम्हाला अजिंक्यताराला चालत जायचं असेल ना तर हा रोड पण पकडू शकता, डायरेक्ट गाडी वगैरे पण जाते आणि चालत पण तुम्ही जाऊ शकता. तर आता ह्या रोडनं आपण सरळ चालत जाऊया. बघा हा सर्कल आहे, हा सर्कल आहे आणि इथून आम्ही लेफ्ट घेतला. असा सरळ वरती चढ गेलेला आहे, चढानं जाणारा रस्ता आहे. ह्या रोडनं आपण सरळ चालत जायचंय. आता दाखवतो तुम्हाला, आम्ही ॲक्च्युली आता चालतच जातोय, बघतोय की म्हणजे किती वेळ लागतो आपल्याला चालत पोचायला अजिंक्यतारा किल्ल्यावरती. चाललोय आता शाहू चौकातून आपण असं पुढे आलो, तो चढ झालाय ना त्या रोडनं आता चालतोय. मी आहे, शीतल आहे आणि आई पण आहे सोबत, तिघे पण जातोय आता अजिंक्यतारा किल्ल्यावरती. बघा चालत येताना बघा असा रोड आहे पूर्ण, आणि बाजूला संपूर्ण सातारा शहराचं बघा कसं दृश्य दिसतंय, एक नंबर. किल्ल्यावरती गेल्यानंतर पण एकदम मस्तपैकी दिसेल, तो पण व्ह्यू आपण कॅप्चर करू. मित्रांनो, गावाला आल्यानंतर गावच्या बघा उन्हानं पूर्ण टॅन झालोय. हे दिवाळीचं ऊन ना जास्त बेकार असतं, म्हणजे पूर्ण काळं होतं. आणि रस्ता बघा ना, रस्ता एकदम मस्त चांगल्या क्वालिटीचा आहे. हा तुम्ही तुमची गाडी बाईक वगैरे ना डायरेक्ट येते गडापर्यंत डायरेक्ट जाते. मेन जो प्रवेशद्वार आहे ना तिथपर्यंत गाडी जाते आणि रस्ता पण चांगला आहे. पण आम्ही जातोय चालत, कारण आम्ही इथं साताऱ्यामध्येच राहतो ना, ते चालत एक्सप्लोअर करायला एक वेगळीच मजा असते का नाही शीतल? त्या दिवशी पण क्षेत्रमाऊली पण आम्ही चालतच गेलो. आता पुढचे अजून ब्लॉग येतील तुम्हाला. आता नंतर बघा सज्जनगड, उद्या किंवा परवा सज्जनगडला जाणार. हे बघा चालत पुढं आलं ना की तिथं बघा मस्तपैकी असा सर्कल लागला आणि असा रोड आहे, उतार आहे, रस्ता एक नंबर वाटतोय त्याचा. सातारा बघा कसं आहे ना दृश्य, एक नंबर. तो बघा तो किल्ला दिसतोय, इथूनच बघा दर्शन झालंय. तिथं नाव पण दिसतंय बघा, झूम करून बघा कॅमेऱ्यामध्ये मी दाखवतो, अजिंक्यतारा बघा दिसतो. तिथे जायचं आहे आपल्याला.
हे बघा, ह्या रोडनं सरळ पुढं तुम्ही चालत आला ना की इथं बघा दोन फाटे फुटले आहेत रस्त्याचे. एक असा गेलाय खाली रोड आणि या साईडला गेलाय वरती. इथं बघा हे लिहिलेले आहे निर्भया पोलीस पथक शाहूनगर सातारा विभाग, हे एक पाटी लिहिलेले आहे. आणि इथे लाईटीची बघा डीपी वगैरे दिलेले. तर इथून जो रोड गेलाय ना तर ह्या रोडनं आपल्याला आता सरळ चालत जायचं. हा डायरेक्ट रोड जाणार आपल्या गडावरती. तुमची बाईक असेल, तुम्ही जर तुमच्या प्रायव्हेट गाडीनं वगैरे येत असाल ना तर ती तुम्ही गाडी पण डायरेक्ट वरती गडापर्यंत घेऊन जाऊ शकता. आता आम्ही जाणार आहे चालत. आणि समोर जो दिसतोय तो बघा ajinkyatara किल्ला, तिथे जायचं आपल्याला. शीतलनं गुगल मॅपला टाकलंय आणि सांगतोय की GPS signal गमावले. कधी कधी गुगल
बंद केलं ना म्हणून ते गमावलं.
मग कधी कधी गुगल पण धोका देतं. होय, चालत जाण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी वगैरे आराम करायचा असला तरी बसून थोडा आराम करू शकता आणि परत तुम्ही थोडं चाल कंटिन्यू करू शकता. बघा बाईक वगैरे पण जात आहेत आणि चांगला रस्ता आहे, फोर व्हीलर वगैरे पण जाऊ शकते. रस्त्याचं काम चाललंय दुरुस्ती काम, म्हणजे वाढवतायत पण बघा साईडून बघा असा रस्ता वाढवलेला आहे, असं काम चाललंय बघा रस्त्यावर. मित्रांनो, जर तुम्हाला ajinkyatara किल्ल्यावर जर सातारामधून जर चालत यायचं असेल ना तर पोवई नाक्याच्या रस्त्यानं तुम्ही चालत येऊ शकता, चार भिंतीच्या रोडच्या साईडनं. पण चालत जर यायचं असेल ना तर लवकर या, म्हणजे ॲक्च्युली सकाळी 8, 7, 8, 9 वाजता असं लवकर या, लवकर, कारण मग जास्त लेट झालं ना तुम्हाला ऊन खूप लागेल आणि चालायला पण तुम्हाला मग प्रॉब्लेम येईल. कारण ऑलमोस्ट सामान्य चालत जर पोचायचं ना तर डिस्टन्स दाखवलं होतं 1 तास तरी. आता आम्ही अर्धा तास झालं चाललोय, अजून आमचा अर्धा तासाचा रस्ता बाकी आहे. तर काळी पडले म्हणून एखादा चालणारा जर माणूस असेल ना पटकन तर ते एवढा काय वेळ नाही लागणार आहे. हां, अर्धा पाऊण तासामध्ये पोचू शकतो.
पहिल्यांदा आलोय.
आता तुम्ही लोक आई आहे तू येस म्हणून आपला मी सावकाश चाललोय. बघा इथून रस्त्यानं पुढं आलं ना असं मस्त बनवलं, इथं तुम्ही बसू वगैरे शकता, टू व्हीलर वगैरे पार्क वगैरे केलेलं आहे. अशी जागा बघा, हे बघा असं चालत आल्यानंतर बघा हा स्पॉट असा दिसलाय आणि वरती आहे ajinkyatara किल्ला. आणि इथून बघा साताऱ्याचं दृश्य कसं दिसतं बघा, संपूर्ण सातारा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि असं बघा बसायला वगैरे केले, शीतल पण बसले, आई पण बसले. हे काय इकडे हे पाण्याचं पण बनवलेलं आहे टाक. हां बघा इथं किती मस्त वाक केलेलं आहे. पाणी घ्या आणि पुढे जी झाडं लावलेत ना त्या झाडांना पाणी घाला, बनवलेलं आहे पाण्याचं कट्टड.
आणि इथं बघा सातारा असं दिसतो. इथून मी पुढे आलो आणि इकडे बघा वेगवेगळे झाडे वगैरे लावलेली आहेत. पूर्ण सातारा बघा तुम्हाला पाहायला मिळतोय. हा सातारा आणि या साईडला बघा इकडं पण हा संपूर्ण बघा सातारा शहर दिसतंय इथून. आणि इथं पण बघा असं पाणी वगैरे, पाणी टाक थोडंसं झाडांना, झालं ना थोडंसं झाडांना पाणी दिलं, चांगलं पुण्याचं काम केलं. <laughs> आई सातारा बघ कसा दिसतोय, हे बघ पूर्ण इकडचा बघ पूर्ण सातारा सगळा दिसतोय ना.
हो तेच की बघ. ह्यो बी सातारा आणि ह्यो बी सातारा.
हा सातारा सगळा सातारा आहे बघ, सगळा बघितलं होतंस का?
हे सगळा सातारा तुम्ही.
चला इकडं बघा आलो थोडंसं साताराचा व्ह्यू इथून बघितला वगैरे. शीतलना एक दोन तीन झाडांना पाणी पण घातलं या टाकेमध्ये. इथं जे पाण्याचे टाके दिले होते ना, तर कॅन पण होतं, त्यांना पाणी पण घातलं. ते बघा बसण्याची इथं बाईक पार्किंग वगैरे ठेवलेले आहेत, कोणी कोणी केलेले आहे बाईक पार्किंग. आणि इथं बसायची स्वच्छता वगैरे पण छान आहे, मस्त आहे. हे बघा गडावरती ना श्री मंगळाई देवीचं मंदिर पण आहे. बघा मंगळाई देवीचं मंदिर आहे, त्या साईडला हा रोड गेलेला आहे आणि त्या साईडला दुसरा एक रोड गेलेला आहे. बघा इथं हा असा पॉईंट बनवलेला आहे ना, आणि इथं बोर्ड दिलेले आहे बघा, धूम्रपान करण्यास बंदी आहे, प्रेमी युगलांना बंदी आहे, प्लास्टिक व कचरा अजिबात टाकायचा नाही किल्ल्यावरती, असे सरळ सूचना दिली आहे. या सूचनेचा बोर्ड आहे, इथून सरळ रोड गेलेला आहे, तो सरळ रोड जातो आता आपल्या किल्ल्यावरती. आई आणि शीतल पुढे गेलेत, आता मी पण चालतोय. जाऊया आता थोड्या वेळातच पोचू आपण आता गडावरती. वाव किती शांतता आहे बघा ना, झाडे आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे आहेत, त्याच्यामुळं शांतता पण आहे. हा बघा ना रस्ता कसा आहे, एक नंबर रस्ता आहे. आणि साफसफाई पण बघा रस्त्याची चाललेली आहे. इकडे बसण्याची सुविधा पण बघा मस्त आहे. असं पाहिजे नियोजन प्रत्येक किल्ल्यावर गडावरती, साफसफाई म्हणा, बसण्याच्या सुविधा म्हणा.
रोज साफसफाई करतात.
एवढा रस्ता चांगला आहे, असं वाटत पण नाही की आपण आता कुठल्या तरी गडावरती जातोय, कुठल्या तरी किल्ल्यावरती जातोय, हा ना.
हम्म हम्म.
जर चालत जायचं असेल ना तर चालत जायला पण काही प्रॉब्लेम नाही, रस्ता वगैरे चांगला आहे. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी वगैरे आहे ना, त्याच्यामुळं हवा सावली वगैरे मस्तपैकी भेटते. चालत येत आहे तर सोबत पाण्याची बॉटल नक्की आहे ना. आता घेतलं आम्ही एक थांबा असा, हा थोडासा रेस्ट करू ना, म्हणजे चालायला पॉवर येईल परत.
बसा. मस्त हवा लागते.
आता रेस्ट झाला, आता परत क्लायमेट चेंज बघा ना, नवी मुंबईमध्ये पण बातमी आली की क्लायमेट चेंजमुळे बरेच लोकांना सर्दी खोकला ताप वगैरे येतोय.
चालत राहा. सर्दी खोकला.
TV9ला बातमी सकाळीच होती, ही पण शिंकायला लागले. झाडांमुळे रस्त्यावरती कशी सावली वगैरे पडलेली, मस्त वाटते चालायला, काय प्रॉब्लेम नाही वाटत.
तर मग माणसांनीच गर्दी केली.
रस्ता पण खूप मोठा आहे ना. ओम नमः शिवाय. शंकराची छोटी पिंड आहे,
किल्ले म्हटलं तर यांना.
पाया पडली का? चल पुढचंच राहिलं आता.
बघा ऑलमोस्ट आता जवळ आलोय आपण, पोहोचलोय. म्हणजे गडाची तटबंदी वगैरे दिसायला सुरुवात झाली. जसं वरती गेलो तसं साताऱ्याचं चित्र बघा कसं एक नंबर दिसतंय. बघा संरक्षण भिंत पण एकदम चांगली बांधलेली आहे. आणि असं आहे बघा रस्ता त्याचं
छान सुंदर दृश्य दिसतंय इथून.
सातारा शहराचं.
राजवाडा पण दिसतो इथून.
बघा संपूर्ण सातारा बघा कसं दिसतंय. इथून जो नजारा दिसतोय ना सातारा शहराचा तो एक नंबर आहे. ते गडावरती पोहोचलो नाही, जस्ट थोडंसंच खाली आपण, पण हा सातारा शहराचा संपूर्ण नजारा बघा एक नंबर चित्र दिसतोय. आणि इथं बघा कॅमेऱ्याच्या समोर बघा तुम्हाला ना श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांचा राजवाडा देखील दिसतोय, जो की गोल्डन कलर मध्ये दिसतोय. बघा झूम करून मी कॅमेऱ्यामध्ये दाखवतोय. हा जो राजवाडा दिसतोय ना श्री उदयनराजे भोसले यांचा राजवाडा आहे. इकडून ना जाऊसच वाटा ना, कारण हा जो नजारा आहे ना तो इथूनच बघू वाटतोय. बघा ना कसं आहे हा पूर्ण सातारा शहराचा इकडचा नजारा आणि डोंगराच्या पलीकडचा हा भाग बघा.
एकदम शांत वाटतं ह्या बाजूला.
हा रस्ते वगैरे सीन बिन किती मस्त दिसते ना. चल चला आता बघ इथून पुढे गेलो की डायरेक्ट आपण आता पोहोचतो इथं गडावरती. इथून जो साताऱ्याचं दृश्य दिसलं ते कसं होतं रे, एक नंबर होतं साताऱ्याचा नजारा जबरदस्त.
अप्रतिम मस्त व्हाईट व्हाईट बिल्डिंग दिसत होत्या सगळ्या.
त्या कॅमेऱ्यामध्ये कसं आता गोप्रो वाईड आहे त्याच्यामुळे तुम्हाला लांब दिसतं, पण आम्ही जे डोळ्यांनी बघितलं ना एक नंबर.
ते हा तुम्ही इथे येऊनच बघायसारखं आहे.
साताऱ्याचं खरं दृश्य अनुभवायचं असेल ना तर तुम्हाला ajinkyatara किल्ल्यावरतीच यावं लागेल आणि असं तुम्हाला चित्र अनुभवावं लागेल. चालत म्हणजे ऑलमोस्ट आम्हाला एक तास लागला असेल. हा शीतल, एक तास लागला ना चालत. तुमची चालण्यात येण्याची कॅपॅसिटी असेल, मला जमल तर तुम्ही चालत येऊ शकता. रस्ता वगैरे चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. कोळी नाक्यावरून डायरेक्ट चार भिंतीच्या साईडला यायचं, अजून शाहू चौक दिसेल, शाहू चौकातून लेफ्ट मारायचा पहिला आणि सरळ रस्त्याने चालत यायचं पुढे. गडावरती पोहोचतोय आपलं. इकडे बघा फोर व्हीलर वगैरे पण इथपर्यंत गडाच्या बरोबर मी प्रवेशद्वाराजवळ गाडी वगैरे आणू शकता, फोर व्हीलर टू व्हीलर. तटबंदी बघा बा, नैसर्गिक आहे एकदम. बघा पोहोचलो बरोबर गडावरती आपण. हा पहिला आहे दरवाजा, प्रवेशद्वार आहे पहिला. हा बघा संपूर्ण महाद्वार आहे आणि या प्रवेशद्वारातून आता आपण एंट्री करतोय आता ajinkyatara किल्ल्यावरती. बघा एंट्री मारताच एकदम मस्त वाटते, थंडावा पण एकदम छान वाटतोय. ये रे शीतल, वाव.
झालं का दर्शन ajinkyatara किल्ल्यावर? हा आई, दरवाजा बघ कसं आहे, दरवाजा बघ ना.
केवढा मोठा आहे.
हा, दरवाजे मोठे आणि मजबूत आहे. तो हलेल का दरवाजा बघ थोडा पुढं, मजबूत आहे दरवाजा. आणि बघा एंट्री आता झालेली आहे आमची ajinkyatara किल्ल्यावरती. आणि बघा संपूर्ण असा छोट्या पायऱ्या दिलेल्या आहेत.
त्याला एक छोटा दरवाजा पण आहे
आणि इकडेच लेफ्ट साईडला आलं ना, इथं बघा शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे. ये दर्शन करू आपण. बघा या प्रवेशद्वारातून महाद्वारातून आत आला ना की त्याच्याच बाजूला बघा इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन सुद्धा आपल्याला झालं बघा इथं. दर्शन झालं ना, गडावर एंट्री केली, शिवाजी महाराजांचं दर्शन सुद्धा घेतलं. आता आपण जाऊया पुढे. हे बघा चालले आता थोड्याशा पायऱ्या वगैरे चढायच्या आता. खरंच गडावरती किल्ल्यावरती गेलं ना की तो एक फीलच एक वेगळा येतो. चाललोय आता पायऱ्यांनी. हे बघा या दरवाज्यातून वरती आलो ना, इकडून वरती पायऱ्या चढत होतो, तिथून वरतून जाताना इकडे आलो साईडला. इकडून व्ह्यू कसा दिसतोय बघू. बघा आता ajinkyatara किल्ल्याचं हे जे महाद्वार आहे त्याच्या बरोबर त्याच्या वरती आलोय, महाद्वाराच्या वरतून टॉपमधून. आणि इथं बघा आपला भगवा फडकतोय आणि इथून बघा व्ह्यू कसा दिसतोय. हा बघा इथून एंट्री केली वरती हा साताराचा नजारा दिसतोय तुम्हाला. बघा असा संपूर्ण नजारा दिसतोय. आता जाऊया, आता संपूर्ण किल्ला एक्सप्लोअर करूया. आता या ajinkyatara किल्ल्याचा तुम्हाला इतिहास जर ऐकायचा असेल, जाणून घ्यायचा असेल तर या पुढच्या 2 मिनिटात तुम्ही जाणून घ्या. चला आता आपण पुढे जाऊया. तर आता किल्ला तर आपण पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत, पण त्या अगोदर ह्या किल्ल्याची थोडासा इतिहास तुम्ही जाणून घ्या.
Ajinkyatara हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा आणि इतिहास प्रसिद्ध डोंगरी किल्ला आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी सातारा शहर वसलेले आहे. सातारा शहराच्या अगदी जवळ शहरातून तो सहज दिसतो, त्यामुळे त्याला सातारचा किल्ला असेही म्हणतात. मराठ्यांची पहिली राजधानी राजगड, दुसरी रायगड, तिसरी जिंजी आणि चौथी राजधानी हा ajinkyatara किल्ला होय. ajinkyatara हा किल्ला साधारण 1190 मध्ये शिलाहार राजा भोज दुसरा याने बांधला. पुढे तो आदिलशाहकडे गेला आणि अखेर 27 जुलै 1673 मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात सामील करून घेतला. परंतु 1699 मध्ये औरंगजेबाने सातारच्या या दुर्गाला वेढा घातला. किल्लेदार प्रयागजी प्रभू यांनी मोठ्या शौर्याने किल्ला लढवला, पण दारुगोळा संपल्याने 21 एप्रिल 1700 रोजी हा किल्ला मोगलांच्या हाती गेला आणि मोगलांनी त्याचे नामकरण आझमतारा असे केले. परंतु वीर महाराणी ताराबाई यांच्या सैन्याने इसवी सन 1706 मध्ये हा किल्ला पुन्हा जिंकला, पुन्हा स्वराज्यात आणला आणि किल्ल्याचे नामकरण ajinkyatara असे केले. 1708 मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि साताऱ्याला आपली राजधानी बनवले.
तर बघा किल्ल्याचा इतिहास तुम्ही आता ऐकलाच असेल. आता संपूर्ण ajinkyatara किल्ला आता आपण एक्सप्लोअर करू. एंट्री केल्यानंतर आतमध्ये आलो, अशा छोट्याशा पायऱ्या आहेत आणि बघा असं किल्ल्याचं संपूर्ण दृश्य आता तुम्हाला पाहायला मिळेल. बघा किल्ल्यावरती इथं वरती आला ना, या साईडला राईट साईडला बघा हनुमानाचं एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन बघू. बघा हे मंदिर आहे, असं हनुमानाचं मंदिर आहे. शांत वाटतंय ना, छत वगैरे पण असं आहे, बसण्याची वगैरे सुविधा चांगली आहे. जर तुम्ही इकडे येणार राहण्याचा वगैरे विचार करत असाल तर इथं तुम्ही राहू पण शकता. असं बघा मंदिर आहे. चप्पल बूट काढायला तिकडे स्टँड दिलेले आहे, त्या स्टँडमध्ये काढू शकता. पण आता इथं आम्ही सध्या इथंच काढले. हे बघा हे हनुमानाच्या मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलोय. आता आपण पुढं एक्सप्लोअर करूया. तिकडून आलो आपण मारुतीच्या मंदिरामधून आणि त्याच्या समोरच इथं बघा हे महादेवाचं मंदिर आहे. हां हे बघा हे श्री शंकराची पिंड आहे. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तिथं मानते शंकराला, हा ना शंकर?
हो.
ओम नमः शिवाय. यायला पाहिजे असं कधी कधी फिरलं पाहिजे फॅमिलीसोबत, मित्रमंडळी, नातेवाईकांसोबत असं आलं पाहिजे कधीतरी फिरायला वगैरे. आई आलं पाहिजे ना फिरायला कधीतरी. चला आता आपण चाललोय पुढे किल्ला पाहायला. रस्ता पण चांगला बनवलेला आहे ना. हा बघ किल्ल्याच्या डागडुजीचं काम वगैरे चाललेलं आहे बघा.
हा.
हे बघा मारुतीचे मंदिर आणि ते शंकराची पिंड दर्शन करून सरळ पुढं रस्त्याने चालत आला ना, प्रसार भारती आकाशवाणी सातारा, म्हणजे प्रसार भारतीचं कार्यालय इथं. आणि त्यांचे बघा इथे टॉवर आहे, तिथं एक टॉवर आहे आणि तिकडे दोन टॉवर, असे दोन टॉवर आहेत आणि प्रसार भारतीचं कार्यालय आहे.
103.1 NHZ.
हे बघा प्रसार भारती आकाशवाणी सातारा. प्रसार भारतीच्या कार्यालयाच्या बाजूनच हा रोड गेलेला आहे सरळ. म्हणजे खालून पण रस्ता चांगला होता किल्ल्यावरती आणि वरतून पण चांगला आहे. बघा किल्ले अजिंक्यतारा श्री मंगळाई देवी, इथं बोर्ड दिसलाय, त्याच्या समोर बघा इथं.
हो बघा रस्त्याने येतं ना, इथं वड बघा दिसलंय, मोठा वड आहे. इथं काहीतरी कन्स्ट्रक्शन वगैरे चाललंय. बरीचशी लोक म्हणजे येत आहेत फिरायला वगैरे, फिरतायत असे बरीचशी लोक वगैरे ना. जो जुना पडलेला राजवाडा वगैरे होता ना तिथे, तिथून पुढे चालत आलो ना त्या रोडनं की समोरच बघा ह्या रोडला आल्यानंतर आपल्याला दिसलंय इथे तलाव दिसलेत बघा, दोन तलाव आहेत. हे बघा, हे बघा असा मोठा तलाव आहे, पाण्याची सोय पण चांगली आहे. हे बघा हा एक इथं एक तलाव आहे, हा बघा हा दुसरा तलाव.
बघा मासे दिसते ते काय, ते काय मासे दिसतायत समोर, ते काय काळे काळे.
कुठे हे हे बारीक बारीक, हा अरे बापरे मला दिसलेच नाही ते बघा समोर. हे बघ कितीच मासे मोठे मोठे ते हाताच्या बोटासारखे, हे बघ काळे.
हो दिसतेत की. मग ते वर तोंड काढलं की ते बुडबुड येते ते.
हा हा मी इकडे बघतोय <laughs> छोटे, आणि तिकडे समोर बघितले तर भरपूर दिसले.
ते दिसतेत की बघ.
गडावरती ना झाडी वगैरे पण भरपूर आहे आणि शांतता पण वगैरे चांगली एकदम मस्त वाटते. तलाव तर बघितले आणि पुढे रस्ता गेलाय, बघूया कुठे जातोय. इकडे काहीतरी आवाज येतोय बघा, इथे गोंधळ वगैरे कसा असतो त्या पद्धतीत इकडे वाजवतोय. Ajinkyatara किल्ल्याच्या टॉप वरती आम्ही आता, आणि इकडून बघा वरती हे बघा, हे मंगळाई देवीचं मंदिर आहे. इथं शाळेचा काहीतरी कार्यक्रम वगैरे चाललेला आहे, हे वृक्षारोपण वगैरे करतायत आणि थोडंसं गायन वगैरे करतायत. तर त्याच्याच बाजूला बघा ही तटबंदी वगैरे दिलेली आहे. मंगळाई देवीचं मंदिर आहे ना, त्या साईडचा हे संपूर्ण सातारा दिसतोय बघा इकडे. आणि हे बघा हे मंगळाई देवीचं मंदिर आहे ना, त्या मंदिरामध्ये आपण दर्शन पण केलं आता. आणि त्यांचा बघा शाळेचा कार्यक्रम वगैरे पण आहे, वनभोजन वगैरे वृक्षारोपण वगैरे करतायत, थोडंसं गायन वगैरे करतायत सगळे विद्यार्थी इथं. इकडून पण बघा असा रोड दिलेला आहे आणि त्या मंदिराच्याच पाठीमागे बघा असा व्ह्यू आहे. शीतल बघ मस्त एक्सप्लोअर करते. हा झालं ना दर्शन, कसं वाटते? हो बघा तुम्हाला जो रोड दिसतोय आता कॅमेऱ्यामध्ये दिसतोय का नाही काय माहित नाही, कारण तुम्हाला खूप लांब दिसत असेल, तरी पण मी झूम करून दाखवतो. जो रोड दिसतोय ना, जे ट्रॉली दिसत्या, लॉरी दिसते बघा, ते बुलडोजर वगैरे बांधकाम चालले आणि तिथं आपण थांबलो होतो. शीतलनं पाणी झाडांना घातलं, त्याच्या खाली जो रोड गेला त्या रोडनं आपण सरळ चालत आलो. आणि असा आहे बघा सुंदर नजारा ajinkyatara किल्ल्यावरून. आणि आता वरती आपण टॉपला शहरातून खालून बघितलं ना, किल्ल्यावरती जो असा बोर्ड दिसतो ना मोठा असा ajinkyatara म्हणून लिहिलेला आहे, त्या बोर्डच्या जवळच आहे बघ आपण आता. बघा संपूर्ण सातारा शहर असं दिसतंय. आता पूर्ण टॉपवर आहे आपण, जिथं ajinkyatara किल्ल्याच्या टॉपला. हे तुम्ही पाहू शकता, हे अजिंक्य तारा हा बोर्ड तुम्हाला बघा शहरातून दिसत असेल, कधी रस्त्यानं गाडीतून येता जाता वगैरे दिसत असेल ना, तर त्या आज आपण त्या बोर्डाच्या जवळ उभे. आणि बघा शीतलला पण आणली ajinkyatara किल्ल्यावरती, टॉपला आणलं.
हा हा
हे गाडीतून हा बोर्ड दिसतो ना खाली सातारा शहरातून येताना ajinkyatara, त्या बोर्डाच्या टॉपला आणले आणि तिथं बघा शीतलला उभी केले.
हा.
कसं वाटतंय शीतल आता?
खूप वेळा बघत होतो आम्ही खालनं कधीतरी यायचा असा विचार केलेला, आज आलं यायला भेट.
गाडीतून येता जाता वगैरे बोर्ड दिसतो ना ajinkyatara ajinkyatara, पण आज बघा आज आम्ही प्रत्यक्ष ajinkyatara किल्ल्यावरती उभे आहे आणि आमच्या समोर संपूर्ण सातारा शहराचं बघा असं संपूर्ण दृश्य आहे आणि आम्ही उभे आहे ajinkyatara किल्ल्यावरती. हे बघा किल्ल्यावरती जास्त काय पुढे वगैरे जाऊ नका. हे बघा आम्ही भरपूर मी पाठीमागे, कारण किल्ल्यावरती आल्यानंतर बरेच लोक सेल्फी व्हिडिओ काढायच्या नादामध्ये पुढे जास्त जातात, पण ते रिस्की काम होऊ शकतं, तर कोणी जास्त पुढे वगैरे जाऊ नका. सेफ डिस्टन्स ठेवून कचरा वगैरे न करता आपली काळजी, आपली स्वतःची काळजी, आपल्या फॅमिलीची काळजी घेऊन व्यवस्थित फिरा, बघा, एन्जॉय करा. तर बघा आपण तिकडच्या शेवटच्या टोकावरून आलो होतो, वरती गड चढून असं संपूर्ण आलो आहे आणि शेवटचं टोक आहे मंगळादेवीचं मंदिर ह्या साईडला आहे शेवटला, जिथे की हा बोर्ड आहे ajinkyatara किल्ल्याचा. हे कसं वाटतं तुला?
खूप छान छान एकदम रस्ता पण केलाय तुम्हाला यायला खालून.
रस्ता पण चांगला आहे, फोर व्हीलर वगैरे बाईक वगैरे घेऊ शकता चालत.
हा, फोर व्हीलर टू व्हीलर आरामात.
आम्ही तर चालत आलो, आम्हाला ऑलमोस्ट 1-1.5 तास चालत लागला. आम्ही इथं सातारा शहरामध्येच राहतो, तर सारखं काय गाडीनं प्रवास करायचा ना, त्याच्यामुळे मग आम्ही चालतच आलो, पण मस्त वाटलं फिरून वगैरे. मागं बघा ना ते मंगळाई देवी मंदिरामध्ये ते शाळेचा कार्यक्रम भारी केले त्यांनी, म्हणजे जेवण वगैरे आणले, वनभोजन कसं असतं त्या पद्धतीत, आणि झाडांना पाणी वगैरे पण घातलं, वृक्षारोपण पण झाडं पण लावली त्यांनी, वृक्षारोपण पण, म्हणजे असे उपक्रम वगैरे लावतात ना गड किल्ल्यांवरती वगैरे, तशा पद्धतीत त्यांनी केलेले आहे.
झाडं पण लावली.
तर छान वाटलं. आता इथं मध्ये एक मंदिर राहिले ना, त्या मंदिराचं दर्शन करू आणि आपण आलेल्या वाटेनं सरळ परत रिटर्न घरी जाऊया. हे बघा या मंदिरापाशी बरोबर आलो आपण आता. हे बघा हे शंकराचं बोलला तरी चालेल, हे महादेवाचंच मंदिर आहे ना शीतल? हे काय शंकराची पिंड आहे. हा ये पाया पड. हे बघा असं मंदिर आहे, छोटंसं आहे आणि मस्त आहे. हे बघा छोटा नंदी आणि शंकरांची पिंड. दर्शन करतो. ओम नमः शिवाय.
हे बघा हे मंदिर, तुमचं पण दर्शन झालं असेल, आम्ही पण दर्शन घेतलं. घनदाट झाडे वेगवेगळ्या प्रकारची झाडं पाहायला मिळतात. आता आम्ही मंगळाई देवीच्या मंदिराकडून सरळ आलो. इकडे पण एक दुसरा दरवाजा, दक्षिण दरवाजा म्हणून आहे. इकडून बघा हे मंगळाई देवीच्या मंदिराकडे रोड जातो. इकडे आपला जिकडून एंट्री केली ना तिकडे रोड जातो. तुम्हाला त्या दरवाजाकडे बघायचं असेल तर मंगळाई देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्या साईडला सरळ तिकडे जा, त्या दरवाजाचं सुद्धा दर्शन करून येऊ शकते. बघा ना हे जुन्या काळातले अशी त्यांचे सभा मंडप म्हणा, राजवाडे म्हणा, असे बघा ना हे बांधकाम वगैरे असं पडलेले, तिथं गवत वगैरे उगवलेले. आता पहिली मंदिर वगैरे अशा दगडामध्ये असायचे. हा ते भीमाशंकरचं मंदिर पण अशाच दगडामध्ये. आई पहिल्यांदा बघितलं असणार किल्ला आहे तो, पूर्ण आयुष्यामध्ये पहिल्यांदा आहे का हा किल्ला?
हो, पहिल्यांदाच बघितलं.
आईनं तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये फक्त एकच किल्ला बघितला आहे आणि त्या किल्ल्यावरती आले आज तो किल्ला म्हणजे स्वराज्याची चौथी राजधानी ajinkyatara किल्ला. तिकडून गेलो आपण आतमध्ये, हा जो रोड आहे इथपर्यंतच आलाय, इथपर्यंतच बघा रस्ता बनवलेला आहे चांगला. इथून सगळ्या मग असे आहेत. आणि तिकडून आपण गेलो बघा राजसदर वगैरे, म्हणजे आपण आलेल्या मेन रोडला परत आलो. चला आता म्हणजे ऑलमोस्ट आता झाला, जेवढं शक्य होईल तेवढं आपण ajinkyatara किल्ला बघितला. आता परत चाललोय आपल्या परतीच्या प्रवासाला. बघा आता या साईडला आपण आलोय ना डोंगराच्या, म्हणजे त्या साईडला प्रसार भारतीचा हा एक टॉवर आहे, सर मोठे टॉवर आहे आणि हा दुसरा टॉवर आहे. दुसरी साईड बघा आता सातारची तिकडची साईड बघितली, आता या साईडला बघा ही साईड असं सुंदर दृश्य आहे बघा ajinkyatara किल्ल्यावरून दिसते. हे बघा पोचलो, आपला इथून प्रवास सुरू झाला होता ना.
मित्रांनो, ही होती मराठ्यांची चौथी राजधानी ajinkyatara किल्ल्याची एक ऐतिहासिक सफर. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.